मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय भारत. मी आज या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खुद आपल्या हस्ते अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना केली आणि या समता सैनिक दलाच्या माध्यमातून आपल्या जीवन कार्यकाळामध्ये अनेक घटना त्यांनी यशस्वीरित्या पार पाडल्या असं त्यांनी स्वतः आपल्या भाषणामध्ये सर्वांना सांगितलेलं आहे आणि समता सैनिक दलाची त्यांनी प्रशंसा केलेली आहे हे आपल्याला दिसून येते. आदरणीय लेखक, अनेक लेखकांनी या समता सैनिक दलाची यशोगाथा त्यांनी लिहून ठेवलेली आहे. त्यामध्ये बी सी कांबळे सरांच्या लेखामधून, लेखकांच्या माध्यमातून आपल्याला समता सैनिक दलाचा इतिहास आज आपल्याला डोळ्यासमोर येतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संस्था स्थापन केली ती म्हणजे इसवी सनाच्या एकोणीसशे सत्तावीसच्या काळामध्ये. याच कालावधीमध्ये त्यांनी अनेक संघर्ष केला. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह असेल आणि त्याचबरोबर मनुस्मृतीचे दहन अशा अनेक घटना घडत असताना त्याच कालावधीमध्ये अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना केली आणि समाजाला संरक्षण देण्याची सद्भावना, त्या संघटनेची ताकद त्यांनी वाढवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तर मी या समता सैनिक दलाचा संक्षिप्त स्वरूपामध्ये आपल्याला इतिहास सांगणार आहे. तर हा इतिहास सर्वांनी ऐकावा, व्हिडिओ संपूर्ण पहा. माझ्या समता मराठी नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा अशी या ठिकाणाहून मी विनंती करतो. तर चला हा व्हिडिओ आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
मित्र हो, एकतीस मार्च एकोणीसशे सत्तावीस साली अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी याच कालावधीमध्ये केलेली होती. समाजात अस्पृश्यांवरती अन्याय अत्याचार होतच होता. सगळा समाज विषमतेत होरपळत होता. शेकडो वर्ष माना खाली घालून चालणारे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यप्रणालीमुळे मानावर करून जगण्याचा प्रयत्न करू लागले. उच्चवर्णीयांना हे आवडणे अशक्य होते. त्यांच्या वर्चस्वाचा अहंकार दुखावत होता. स्वाभिमानाचे हे वारे उच्चवर्णीयांना झोंबत होते आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून गावागावात सवर्णांकडून गुंडांचा वापर करून अस्पृश्यांवरती हल्ले होण्याचे प्रमाण वाढले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेत मेळाव्यात गोंधळ घालणे, सभांमध्ये मोकाट जनावरांना हुसकून लावणे, दलित नेते आणि कार्यकर्त्यांना जीवे मारण्याची धमकी देणे, बाबासाहेब आंबेडकरांना धमकीचे तार व पत्र, निनावी पत्र पाठवणे, बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवाला धोका असण्याचे जाणवले. त्यावेळी तत्कालीन बॉम्बे इन्स्टंट महार बटालियन यातील सेवानिवृत्त सैनिक व मुंबई दगडी चाळ येथील काही तरुणांनी मिळून भीमसे सेवादल तथा आंबेडकर सेवादल म्हणून एक संघटन उभारले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या सुरक्षेची जबाबदारी स्वतःहून त्यांनी स्वीकारली. हे दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेत, मेळाव्यात गर्दीत शिस्तीचे पालन लावणे, गर्दीत नियंत्रण ठेवणे, मोकाट जनावरे यांच्यावर या नजर ठेवणे आणि मुंबई व मुंबई परिसरातील अस्पृश्यांवरती झा होणाऱ्या अन्याय अत्याचाराला त्यांनी जाऊन त्या ठिकाणी मदत करणे असे त्यांचे कार्य चालू होते.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खुद आपल्या हस्ते अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना केली आणि या समता सैनिक दलाच्या माध्यमातून मागच्या दोन कार्यकाळामध्ये अनेक घटना त्यांनी यशस्वीरित्या पार पाडल्या असं त्यांनी स्वतः आपल्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे.
ही माहिती खुद बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा नव्हती.
आणि समता सैनिक दलाची त्यांनी प्रशंसा केलेली आहे हे आपल्याला दिसून येते.
ज्यावेळेस महाड येथे एकतीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला चौदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या यशस्वीतेसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी बैठक बोलवली होती, त्यावेळी या सत्याग्रहाच्या सुरक्षिततेची जबाबदारी आमच्याकडे द्या असे सेवादलाचे कार्यकर्ते एम एम ससालेकर, दारुळे वस्ताद, बादशाह साळवी, पराड, खिल्लारे, गायतोंडे यांनी माग विनंती करून मागणी केली.
आदरणीय लेखक, अनेक लेखकांनी या समता सैनिक दलाची यशोगाथा त्यांनी लिहिलेली आहे. त्यामध्ये व्ही सी कांबळे सरांच्या लेखामधून अनेक बुद्धिजीवी लेखकांच्या माध्यमातून आपल्याला समता सैनिक दलाचा इतिहास आज आपल्याला डोळ्यासमोर येतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही संस्था स्थापन केली ती म्हणजे इसवी सनाच्या एकोणीसशे सत्तावीसच्या काळात.
तेव्हा आपल्या नावाने बरेच वर्षापासून ही सेवानिवृत्त सैनिक ती तुकडी काम करते आहे.
याच कालावधीमध्ये त्यांनी अनेक संघर्ष केला.
त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याची खम खबर लागली.
महाडचा चौदा तळ्याचा सत्याग्रह असेल आणि त्याचबरोबर मनुस्मृतीचे दहन अशा अनेक घटना घडत असताना त्याच कालावधीमध्ये अखिल भारतीय समता सैनिक दलाची स्थापना केली आणि समाजाला संबळ देण्याची संघटना या संघटनेची ताकद त्यांनी वाढवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
पण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या नावाने संघटन नको होते. तेव्हा त्यांनी याच बैठकीत या दलाचे नाव बदलून त्यांनी अखिल भारतीय समता सैनिक दल असे नाव बाबासाहेब आंबेडकरांनी दिले. त्याचे प्रमुख म्हणून आयुष्यमान शंकर वडवळकर, आयुष्यमान ढगावकर, हवालदार अर्जुन जाटेकर, सीताराम भरतवीरकर, लोटेकर, कृष्णा तांबे, गोपाळ आसोनकर, सुभेदार संवाद गर्गे हे सर्व सेवानिवृत्त सैनिक होते.
तर मी या समता सैनिक दलाचा संपूर्ण स्वरूपामध्ये आपल्याला इतिहास सांगणार आहे. तर हा इतिहास सर्वांनी ऐकावा, व्हिडिओ संपूर्ण पहा. माझ्या समता मराठी नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा अशी या ठिकाणाहून.
तर त्याचे जनरल सेक्रेटरी म्हणून एम एम ससाळेकर आणि पाटील यांचे सहकारी म्हणून शेड्यूल कास्ट फेडरेशनचे खासदार जी के माने हे होते. मित्र हो, अखिल भारतीय समता सैनिक दलाचे स्वतंत्र अशी घटना आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या घटनेला अप्रूव्ह केलं होतं आणि मान्यता दिली होती. त्यामध्ये ध्येय, उद्दिष्ट, सभासत्व, प्रशिक्षण रचना, निधी सभा, वेळापत्रक, शिस्त आणि गणवेश असे अकरा कलमे आहेत. समता सैनिक दलाचा गणवेश हा खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट आणि निळी टोपी. दलाचा ध्वज संपूर्ण गडद निळा असून त्याच्या कोपऱ्यास अकरा तारे, मध्यभागात पांढऱ्या रंगाचा सूर्य व त्यामध्ये आर पी आयचे नाव व आणि उजव्या कोपऱ्यास एस एस डीचे नाव अशी अक्षरे असलेला ध्वज आहे. अशा प्रकारे समता सैनिक दलाचा प्रवास सुरू झाला आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत महत्त्वाच्या भूमिका घेतल्या.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीत समता सैनिक दलाचे एकूण तीन अधिवेशन झाले. पहिले अधिवेशन वीस जुलै एकोणीसशे बेचाळीसला झाले आणि याच अधिवेशनामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या समता सैनिक दलाचे त्या ठिकाणी आभार मानलेले आहे. दुसरे अधिवेशन तीस जानेवारी एकोणीसशे चौवेचाळीसला कानपूरमध्ये झाले आणि तिसरे अधिवेशन सहा मे एकोणीसशे पंचेचाळीसला मुंबई नरे पार्क या ठिकाणी झाले. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनकार्यामध्ये जेवढ्या घटना घडल्या त्या घटनामध्ये समता सैनिक दलाचा महत्त्वाचा ही वाटा आहे असे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात. मित्र, समता सैनिक दलाच्या सहकार्याने तीन मार्च एकोणीसशे तीस नाशिकच्या काळाराम मंदिरात प्रवेश प्रवेशाचा सत्याग्रह हजारो अनुयायांनी धरणे आंदोलन केली होती. पाच वर्ष अकरा महिने सात दिवसाचा हा चाललेले आंदोलन, हे आंदोलन यशस्वी करण्यामध्ये समता सैनिक दलाचा मोठा वाटा आहे. त्याचबरोबर एकोणीसशे सदतीसच्या निवडणुकीमध्ये लोकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त केले आणि मुंबईत स्वतंत्र मजूर पक्षाचे प्रतिनिधी सतरापैकी तेरा निवडून आलेले आपल्याला दिसतात. बाबासाहेब आंबेडकरांना समता सैनिक दलावरती फार विश्वास होता आणि तो विश्वास पात्र राहण्यासाठी त्यातील समता सैनिक दलाचा प्रत्येक सैनिक प्रयत्नशील होता. बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाविषयी अनेकदा त्यांची प्रशंसा केलेली आहे, परंतु बाहेरील राजकारणी लोकांनी, समाजकारणी लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी समता सैनिक दलाचं कौतुक केलेलं आहे. त्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांनी समता सैनिक दलाची संघटनात्मक शिस्त, कार्याबद्दलची कळकळ, ती यशस्वी करण्याची जिद्दीचे कौतुक होते. काँग्रेसच्या स्वयंसेवी लोकांनी सुद्धा यांचे गुण अंगीकारण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. त्याचबरोबर मुकुंदराव जयकर, राष्ट्रीय स्वयंसेवकाचे डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे, मौलाना शौकत अली यांनी सुद्धा समता सैनिक दलाची प्रशंसा केलेली आपल्याला ऐतिहासिक पुरावे या ठिकाणी प्राप्त आहेत. मित्र हो, पुढील इतिवृत्त आपण या ठिकाणी दुसऱ्या भागामध्ये सांगणार आहोत. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि समता सैनिक दलाचे कार्य सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा अशी मी या व्हिडिओद्वारे विनंती करतोय. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय समता सैनिक दल.